वन्यजीवांचा जो त्रास होतोय शेतकऱ्याला, मी आता अमेरिकेमध्ये सुद्धा गेलो होतो, त्यावेळेला पाहिलं की जे आमचे होस्ट मला घेऊन चालले होते शेतकऱ्यांच्याकडे शेती दाखवायला, एकाएकी एक मोठं हरण, मोठं म्हणजे आपल्या नीलगाईसारखं मोठं हरण एकदम रस्त्यावरनं धाडकन एकदम चालत गेलं, पळत गेलं जोरात.
हं, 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 हं. हां. हो. हं, हं, हं. हं, हं.
म्हणजे जरा जर आमची त्यांनी ब्रेक लवकर लावला नसता तर आम्ही त्या धरणावर हरणावर धडकून मोठा ॲक्सिडेंट सहज झाला असता.
हं. हं. हं, हं.
तर आणि सगुणा बागेमध्ये सुद्धा आम्हाला पोपट खूप त्रास देतात.
हं, हं. हं.
म्हणजे आंबे तयार व्हायला लागले की खूप आंबे ते अर्धवट खातात आणि पडतात.
हं. हं.
पण मी बघतो दरवर्षी की आमचं मागच्या वर्षी झालं त्याच्यापेक्षा आंब्याचं उत्पन्न कमी झालं का, तर नाही, आमचं उत्पन्न काही कमी होत नाही आहे, उत्पन्न तेवढंच किंवा वाढतंच हळूहळू.
हं. हं, हं. हं. हं, हं. हं, हं.
तर मला असं म्हणायचं आहे की ज्या वेळेला आज आता सगुणा बाग ही अख्ख्या पंचक्रोशीमध्ये आमच्या या कर्जत तालुक्यात किंवा रायगड जिल्ह्यामध्ये एक युनिक आणि अतिशय छान असं केंद्र आहे की जिथे अन्न निर्मिती विपुल होतीये.
हं. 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 हो. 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 हो.
फळं म्हणा, धान्य म्हणा, भाजीपाला काय, मासे काय, या सगळ्याची विपुल प्रोडक्शन आता होत आहे आणि ते हळूहळू वाढतंच आहे.
हं, हं.
म्हणजे जेव्हा आमच्याकडे खूप पक्षी येत आहेत, खूप वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी, अर्थात आमच्याकडे माकडं, वांदरं हे नाही आहेत, हे फार उपद्रवी आहेत.
हं. हां, हे जास्ती उपद्रवी आहेत. हां, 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 हां.
परंतु हे जेव्हा उपद्रवी प्राणी आहेत ना, ज्या वेळेला या जिकडे तिकडे विपुलता येईल त्यावेळेला त्यांचा जो त्रास आहे तो विभागला जाईल.
हां. हं. हं, हं. विभागला जाईल. बरोबर.
या हा एक त्याच्याकडे बघण्याचा मार्ग आहे.
हां, हां.
आणि एस आर टी सारखं जे तंत्र आहे, हे तंत्र जर वापरलं तर आम शेतकरी हा सशक्त होतो, त्या जी त्या, त्या, त्याला विच-, वेळ विचार करायला बुद्धीला त्याला अवसर मिळतो, तो चांगला विचार, हुशारीने विचार करायला सुरुवात करतो.
हं. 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 हं, हं. हं, हं, हं.
आणि प्राणी जे आहेत त्यांच्यापेक्षा माणसाचा मेंदू हा निश्चित जास्त चांगला आहे, तर जास्त प्रगल्भ आहे.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हं.
मग अशा प्रकारे ह्या माणसाचा मेंदू जो प्रगल्भ आहे तर आपण त्यांच्या ना त्यांना घाबरून, त्यांच्या नावाने खडे फोडून, त्यांच्या कटकट कटकट सरकारला दोष देऊन असं असं काही काय प्रश्न सुटणार नाही.
हं. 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 हं, हं.
आपण शांतपणे विचार करून त्यांना कसं पळवून लावता येईल याचा विचार करायला पाहिजे.
हं. हं, हं. हं, हं.
मग त्याची सगळ्यात पहिली पायरी काय, तर त्या प्राण्याचा, ज्या प्राण्यापासून आपल्याला त्रास होतोय त्या प्राण्याचा योग सुयोग्य असा अभ्यास करायला पाहिजे, त्याच्या बिहेवियरचा, त्याच्या, त्याच्या वागणुकीचा, तो कसा प्राणी विचार करतो.
हं, हं. हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
उदाहरणार्थ आमच्याकडे वटवाघळं यायची, वटवाघळांचा फार मोठा त्रास होता.
हं, हं. हं, हं.
तर मी त्यांना म्हण मी आणि ती इतकं घाण करून ठेवायची, म्हणजे जेव्हा ती किती येतात, काही हजार, वीस पंचवीस पन्नास आणि वीस पंचवीस पन्नास हजार ती वटवाघळं येतात.
हो हो शेट करतात. हम्म. अख्खा वृक्ष काळा दिसतो पूर्ण असा. <chuckles> हो. हो.
मग ही एवढी वटवाघळं, त्यांचा वास, त्यांची दुर्गंधी, त्याच्यापासून निर्माण होणारे आजार.
हम्म. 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 हम्म.
तर मी ठरवलं की ह्यांना किती त्यांना दगड मारले, हे केलं, काठ्या फेकल्या, फट बंदुकीचे आवाज काढले, तरी सुद्धा ते काय थोडीशी उडतात आणि परत येऊन बसतात.
हम्म. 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 हम्म.
मग मी काय विचार केला की त्यांना त्यांचा अभ्यास करायचा, ती नेमकी किती वाजता येतात.
हम्म. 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 अच्छा.
सकाळी पाच वाजता येतात.
हम्म.
कशी येतात, तर त्यांचा एक लीडर कोणीतरी असतो, एक दोन लीडर, ते पहिले येतात आणि पहिले त्या झाडावर घिरट्या मारतात आणि त्या झाडावर ते जाऊन बसतात.
हम्म. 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 हम्म.
मग ते एक दोन लीडर जाऊन बसले की मग मागची लोक सगळी, त्याची सगळी प्रजा इथे बसते, तिथे बसते, तिथे सगळ्या भर बसते ती.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तर हे बरोबर पाच वाजता येतात आणि रात्री केव्हा तरी उठून ते उडून जातात आणि ते कुठे खूप लांब जातात म्हणे, पन्नास पन्नास साठ साठ किलोमीटर खाण्यासाठी आणि पाणी पिण्यासाठी जातात ते.
हम्म. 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 हो हो हो. हम्म.
मग पाच वाजता जर येतात तर मी काय ठरवलं की ते अमुक ठिकाणीच येतात आणि तमुक वाजताच येतात.
हम्म. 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 हम्म.
मग त्या झाडाच्या खाली मी दोघं तिघांना घेऊन बरोबर त्यावेळेला असा बसून राहिलो.
हम्म.
आणि त्यावेळेला काय केलं की दिवाळीचे जे रॉकेट बॉम्ब असतात ना, ते बाटलीमधून आपण उडवतो ते ते रॉकेट बॉम्ब आता समजा या झाडावर ती वटवाघळं येणार असतील तर एकाने तिथे बसायचं, दुसऱ्याने तिकडे बसायचं, तिसऱ्याने इकडे बसायचं.
हम्म. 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 हो हो हो. हम्म. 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 हम्म.
आणि ते दिसले, ज्याला दिसलं त्यांनी पहिला त्याचा रॉकेट बॉम्ब उडवायचा.
हम्म. हम्म.
तो काय कुठेही इथे वर जाऊन कुठेही त्यांनी उडायचं आणि फाटकन आवाज करायचा.
फुटणार. हा. हं. हम्म.
एकाने पेटवलं की लगेच दुसऱ्या दोघा तिघांनी ते त्यांचे पेटवायचे आणि ठोक ठोक आवाज करायचे.
हम्म.
ते केले की तो लीडर जो असतो तो तिथे बसत नाही, त्याला भीती वाटते आणि तो तिथून सैरा वैरा पळायला लागतो.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे त्यांचा जो सगळे टोळ धाड आलेली असते ती एकदम वळून तिकडे इकडे दुसरीकडे निघून जाते.
ही सगळी. अच्छा. हा हा.
आणि पुन्हा ते येताना जर दिसले लवकर मग ते येत नाहीत, परत येताना दिसले की परत त्यांच्या अंगावर तो फटाका उडवायचा.
हम्म. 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 हम्म.
असं जर केलं याच पद्धतीने वानरं, माकडं, आता माकड जे आहे तो प्राणी इतकं हुशार आहे, म्हणजे ते माणसाच्या बरोबरीने ते विचार करू शकतं.
हम्म. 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 हो.
मग आता कसं आहे की उदाहरणार्थ तिकडे त्या झाडावर रोज एक माकड येत आहे किंवा माकडांचा थवा येतोय, त्या माकडांच्या थव्यावर समजा तुमच्यासारखं कोणीतरी एखादी तरुण स्त्री किंवा कोणी स्त्री गेली त्यांच्या अंगावर दगड मारायला, तर उलट तेच त्यांना अंगा अंगावर धावून येऊन विचकावून वगैरे म्हणजे त्यांना चॅलेंज करू शकतात.
हम्म. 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 हो, धावत येत अंगावर. हो हो हो. हो हो.
परंतु समजा मी गेलो त्यांच्या अंगावर काठी बिठी घेऊन, तर मग ते ते काय करतात, ते पळून जातात.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे मी जरी दगड मारला तरी ते दगडाकडे असे बघत बसतात, म्हणजे उलट माझीच थट्टा मस्करी करतात ते.
हम्म. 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 हम्म.
पण अशा माकडांना सुद्धा हा इलाज एकदम चांगला आहे.
हं. हं.
त्यांचा सुद्धा नीट अभ्यास करून बघायला पाहिजे की किती वाजता येतात नेमके.
हं. कोणत्या वेळी येतात? हां. हां, हां. हां.
म्हणजे समजा पाच वाजून दहा मिनिटांनी येत असतील तर पाच वाजून तीन मिनिटांनी आपण तयारीमध्ये राहिलं पाहिजे.
हं, हं. हं, हं, हं.
तिकडची फांदी हलताना दिसली की आता हा त्या माक माकडांनी उडी मारून त्या झाडावरनं आलाय, आता तो आपल्या शेतात उतरणार आहे, की त्या वेळेला तिथे आपला रॉकेट बॉम्ब जाऊन फुटला पाहिजे कुठेतरी त्याच्या आजूबाजूला, डोक्यावर, इकडे तिकडे किंवा त्या झाडामध्ये.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं. हं, हं. हं. हं, हं, हं. हं, हं.
तर अशा पद्धतीने आपल्याला जर
स्मार्टली आपण त्याला टॅकल करू शकतो. <chuckles> हां.
स्मार्टनेस, आपली बुद्धी वापरून चिडचिड करायची नाही.
हां, हां. हं, हं.
चिडचिड झाले की संपला विषय, तो जिंकला.
हं. बरोबर.
आणि चिडचिड नाही केली. आता एस आर टी मध्ये सगळ्यात महत्त्वाचं ही गोष्ट होते की शेतकऱ्याला विचार करायला वेळ भरपूर मिळतो आणि त्याचा आत्मविश्वास वाढलेला असतो.
हं. हं, हं, हं. हं. हं, हं. हं, हं, हं.
आत्मविश्वास आणि वेळ आणि त्याचं ध्येय हे शेतकऱ्याला जर कळलं तर शेतकरी त्याचे प्रश्न तो सोडवू शकतो.
हं. हं. हं, हं. बरोबर.
एस आर टी मध्ये नेमकं हेच होत आहे.
अच्छा. अ, सर खूप छान अ, सांगितलं हे, कारण हे वन्य प्राण्यांचा उपद्रव हा पूर्ण राज्यभरच आहे सगळ्यांना.
फार
तर आपण त्यांच्या सवयींचा अभ्यास करून जर ते येण्याच्या आधीच तयारीत राहिलो त्यांना पळवण्यासाठी तर ते नक्कीच उपयोगी ठरेल.
बरोबर. हा, पण.